नमस्कार मुलांनो, काल आपण शब्दांच्या जाती हा घटक पाहत होतो. त्यामधली पहिली जात आपण नाम ही पाहिलेली आहे. तर आज आपण शब्दाची दुसरी जात पाहणार आहोत, सर्वनाम. आता सर्वनाम म्हणजे काय? तर नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. तर आता नाम कशाला म्हणायचं हे तुम्ही चांगल्या पद्धतीने शिकलात तर आपण बोलत असताना सतत एखाद्या व्यक्तीचं सतत नाव घेत नाही. आपण तो म्हणतो, ती म्हणतो. तर अशा पद्धतीनं तो, ती, ते, मी, तू, त्या, आम्ही, तुम्ही, हा, ही, हे, ह्या, जो, जी, जे, ज्या, कोण, काय, आपण, माझे, स्वतः, आमच्या, तुमच्या अशा पद्धतीची काय असतात ही सर्व सर्वनामे असतात. आपण त्यांचा दैनंदिन जीवनात सारखा वापर करत असतो, पण त्याला सर्वनाम असं म्हणायचं हे आपल्याला टिपिकल माहीत नसतं. त्यामुळे आता ते तो भाग आपण या ठिकाणी शिकणार आहोत. पहा, नेहा दररोज अभ्यास करते, ती हुशार आहे, ती सर्वांना आवडते. पहा, पहिल्या वाक्यामध्ये आपण नेहा दररोज अभ्यास करते, ती हुशार आहे म्हणजे कोण? नेहा. तर आपण दुसऱ्या वेळेस तिचं नेहा हे नाव न घेता काय केलेलं आहे, ती हुशार आहे, ती सर्वांना आवडते, म्हणजे नेहा ऐवजी आपण ती, ती हे शब्द घेतलेले आहेत. म्हणून ती जे आहे त्याला काय म्हणायचं आहे, सर्वनाम म्हणायचं आहे. आता सर्वनामांची यादी तुम्ही वरी पाहिलेली आहेत. आता तुमच्या सर्वनाम म्हणजे काय, तर नामाऐवजी आपण जो शब्द वापरतो त्यांना सगळ्यांना काय म्हणायचं आहे, सर्वनाम असं म्हणायचं आहे. तर आता आपण पुढचं उदाहरण पाहूया. रमेशने पन्नास धावा काढल्या. या वाक्यात नामाऐवजी कोणते सर्वनाम येईल बरं? आता या ठिकाणी काय आहे, रमेश हे नाव आहे, नाम आहे. आता रमेशऐवजी आपण काय घेऊन ते वाक्य कंप्लीट करू शकतो? रमेश हे पुल्लिंगी आहे, त्यामुळे या ठिकाणी तिने हे येणार नाही. त्यांनी म्हणजे अनेक वचने आहे, त्यांना एकट्यानेच धावा काढलेल्या आहेत. पुढचं सर्वनाम घेऊया, त्याने. तर पहा, त्याने पन्नास धावा काढल्या असं जर म्हटलं तर काय होतं, वाक्य बरोबर होतं. त्यामुळे ह्याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक तीन. तर पहा, अशा पद्धतीनं काय करायचं आहे, तुम्ही सर्वनामही ओळखायचे आहेत. आणखीन आपण काही उदाहरणांचा या ठिकाणी सराव करूया. तर पहा, ती चांगल्या मार्काने पास झाली या वाक्यातील सर्वनाम ओळखा. आता ती म्हणजे कोण? आता कोणीही तुमची मैत्रीण असेल, तुम्ही तुम्ही असाल स्वतः, दुसरं आपल्याला बोलत असताना ती म्हणून असं बोलतं. तर बघा, आता समजा या ठिकाणी घेतला आपण सुवर्णा चांगल्या मार्काने पास झाली, मग सुवर्णाऐवजी आपण काय घेऊ शकतो, ती. तर ह्या वाक्यामध्ये नाम सर्वनाम कोणतं येणार आहे, ती. तीचा पर्याय क्रमांक आहे दोन. तर आता आपण पुढचं वाक्य पाहूया या ठिकाणी.
खालीलपैकी सर्वनाम ओळखा. आता या ठिकाणी तुम्हाला अशी चार पर्याय दिलेले आहेत, त्या पर्यायामधलं तुम्हाला काय करायचं आहे, सर्वनाम ओळखायचं आहे. उद्याला, काल, आहे, आमच्या. आता ह्याच्यामध्ये बघा, उद्याला हे पण काही सर्वनाम नाही, काल पण नाही, आहे पण नाही. या ठिकाणी सर्वनाम येणार आहे आमच्या. म्हणजे आपण सगळ्यांची नावं घरातल्यांची न घेता काय म्हणतो, आमच्या घरी पाहुणे आले, आमच्या घरी हे झालं, असं आपण म्हणतो. तर त्यामुळे या, या ठिकाणी काय येणार आहे, आमच्या हे सर्वनाम येणार आहे. तर पहा, सर्वनाम कशी ओळखायची, अगदी सोपा आहे, त्याच्यामध्ये तुम्ही अजिबात गोंधळून जायचं नाही. फक्त नामाऐवजी जे जे शब्द येतात त्या सर्वांना काय म्हणायचं आहे, सर्वनाम म्हणायचं आहे. तर पहा, आम्ही पुण्याला गेलो होतो या वाक्यातील सर्वनाम ओळखा. बघा, आता आपण पुण्याला गेलो, आम्ही काय म्हणतो, आम्ही पुण्याला गेलो. आता घरामधले आणखीन सगळ्या व्यक्ती असतील किंवा मित्र असतील, सगळ्या मैत्रिणी असतील, ते काय म्हणतात, आम्ही आम्ही काय झालो, पुण्याला गेलो होतो. आता इथं कोण कोण गेलेलं आहे त्यांची आपल्याला नावं दिलेली नाहीत, त्यासाठी काय वापरलेलं आहे, सर्वनाम वापरलेलं आहे आम्ही. म्हणून या वाक्यामध्ये सर्वनाम येणार आहे. या वाक्यामधलं आम्ही, आम्हीचा पर्याय क्रमांक चार आहे. तर पहा, तुम्ही हे सर्वनाम आहे, पण या वाक्यामध्ये आम्ही हे आलेलं असल्यामुळं आपण पर्याय क्रमांक चारला टिक केलेली आहे. आता पुढचं उदाहरण आपण पाहूया. मुले मैदानावर जमली. मुले कुठं जमलेली आहेत, मैदानावर जमली. आता टिंबटिंब आनंदाने खेळू लागली. आता कोण आनंदाने खेळू लागली, मुले. मग या ठिकाणी मुले असं न वापरता त्या ठिकाणी आपल्याला सर्वनाम वापरायचं आहे. मुले मैदानावर जमली आणि ती काय करायलेली आहेत, खेळायलेली आहेत. तर या ठिकाणी ती हा पर्याय लिहायचा राहिला होता. तर बघा, मुले मैदानावर जमली आणि ती आनंदाने खेळू लागली, त्यामुळं तिचा पर्याय क्रमांक आहे चार. तर तुम्ही अशा पद्धतीनं व्यवस्थित समजून घ्यायचं आहे, आणखीन त्याचा सराव करायचा आहे आणि सगळं हे तुम्ही वहीमध्ये लिहून काढायचं आहे.